हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या पंधरा तारखेला आणि चौदा तारखेला देखील पावसाची शक्यता आहे. आणि पहा, मी माझ्या शेतामध्ये सध्या हे वापसा नाही, त्याच्यामुळे मी आलेलो आहे. हा बघा, हे ट्रॅक्टरने जर पाळी घालायला गेलं तर ट्रॅक्टरने पाळी ट्रॅक्टर इथं फसतं या रानामध्ये आणि बैलाने घातल्यानंतर थोडंफार हळूहळू कसं व्हायना बैलांनी चालतंय, म्हणून मी सध्या बैलांनी वखर करीत आहे, पाळी घालत आहे. तर शेतकरी कारण म्हणजे आज तेरा तारीख आहे आणि आज तेरा तारखेला पाळी घालण्याचं कारण म्हणजे परत चौदा तारखेला लातूर, सोलापूर तसेच सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पाऊस आहे चौदा तारखेला दो दोनच्या नंतर. आणि पंधरा तारखेला पंधरा तारखेला बीड, लातूर तसेच विदर्भ साईड, चंद्रपूर, नागपूर, भंडारा या भागामध्ये पाऊस आहे. आणि तसेच सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट, धाराशिव, बीड, अहिल्यानगरचा काही भाग, तसेच पुणे, सांगली, सातारा, बारामती, अकलूज, पंढरपूर, कुर्डुवाडी या भागामध्ये पंधरा तारखेला पाऊस आहे. तसेच हा पाऊस परत संभाजीनगरमधील काही जिल्ह्यामध्ये, काही तालुक्यामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, खास म्हणजे हा पाऊस परवा दिवशीच पाऊस आहे, आणखीन एक दिवस कमी म्हणजे आणखीन चोवीस तासामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. परत पाऊस मराठवाड्यात येणार आहे. त्यामुळे मी काय केलंय की माझ्या शेतामध्ये वखर वखरणी चालू आहे, कारण परत जर हा पाऊस आला तर कंप्लीट आहे पुन्हा पंधरा ते वीस दिवस वापसा येणार नाही. आणि परत पुन्हा नाही त्याच्यानंतर परत दिवाळीचे दोन चार दिवस सोडता सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस हे एकवीस हे दोन चार तारखा सोडता त्या टायमाला उघडीप राहणार आहे. परंतु पाऊस लगेच वापसा येणार नाही शेताला. त्यामुळं परत बावीस तारखेपासून परत मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र जोरदार पावसाचे वातावरण आहे. हा पाऊस तेवीस तारखेला देखील आता तेवीस तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोवा याच्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस चोवीस, पंचवीस आणि सव्वीसला थोडाफार प्रमाणात सर्वसाधारण ते जोरदार राहणार आहे. परंतु परत सत्तावीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्तावीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे पूर्ण महाराष्ट्रात. त्यासाठी आपण काय करायचं शेतकरी मित्र, आपल्या शेतातील जे काय आता कामे आलेले असतात ते आज आणि उद्या चार वाजेपर्यंत लातूर, सोलापूर सोडता बाकीच्या इतर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी उद्या पूर्ण आपले काम करून घ्या. आणि ज्यांना वापसा नसेल ते तर का काय अडचणच नाही, कारण त्या काहीच करू शकत नाही शेतकरी देखील. आणि पुन्हा परत पाऊस येणार आहे, त्याच्यामुळं खास आज आपणासाठी हा व्हिडिओ काढला आहे. कारण शेतकरी मित्र, हे पहा मी सध्या आणि हा पाऊस जवळजवळ तीस ऑक्टोबर पर्यंत पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. आणि मी माझ्या शेतामध्ये सध्या मी मी स्वतः शेतकरी आणि मी स्वतः शेतीमाल स्वतः करतो आहे. शेतकरी मित्र, तुम्ही पाहत आहात माझे बैल आहेत आणि सध्या ही माझी बैल आहेत आणि मी सध्या माझी वखरणी चालू आहे, पाळी चालू आहे. फक्त एक ट्रॅक्टर चालत नाही म्हणून, कारण पूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये पंच चोवीस ऑक्टोबरपासून तसेच तेवीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर या दरम्यान जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. त्यामुळे परत आपल्या रानाला तुळशीच्या लग्नाशिवाय वापसा येणं शक्य नाही. म्हणजे तिथून पुढे आणखी पंधरा ते वीस दिवस जाणार आहेत आणि आपलं शेतीला वापसा येणार नाही. आणि अशी वखरणी जर केली तर परत लवकर काय पेरायचं असलं पेरून घेणार आहे मी, नसतं परत याला वापसा पाऊस पडल्यानंतर एक दोन दिवसांनी वापसा येतो. तरी शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील कामे जे काही करायचे असतील ते उद्या चौदा तारखेलाच करून घ्या. आणि तिथून पुढं कारण तिथून पुढं परत आणखीन पंधरा तारखेला पाऊस आहे आणि तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस तारखेला एकदम जोरदार राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, असे ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.